महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीचा पाचवा टप्पा आता जवळ आलेला आहे आणि त्यानंतर महाराष्ट्रामधली लोकसभा निवडणूक ही पार पडणार आहे. पण मात्र महाराष्ट्रातील जो चौथ्या टप्प्यातील लोकसभा मतदारसंघ होता तो म्हणजे जालना. जालना लोकसभा मतदारसंघामध्ये आता दोन हजार चोवीसला भाजपकडून रावसाहेब दानवे आहेत, काँग्रेसकडून कल्याण काळे आहेत, तर या ठिकाणी अपक्ष म्हणून मंगेश साबळे हे सुद्धा दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. दोन हजार चोवीसला नेमकं काय होईल हे चार जूनच्या निकालानंतर स्पष्ट होईलच. पण मात्र जालना लोकसभा मतदारसंघामधून आत्तापर्यंत कोणते कोणते नेते हे निवडून आलेले आहेत, खासदार झालेले आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. कारण की जालना लोकसभा मतदारसंघामध्ये आत्तापर्यंत किती खासदार निवडून आलेत त्यांची नावं सुद्धा आपल्याला माहीत असायला हवी. जर आपण पाहिलं तर एकोणीसशे बावन्नला पहिल्यांदा जालना लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुका झाल्या आणि या ठिकाणाहून हेमंतराव वैष्णव हे काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आले. त्यानंतर एकोणीसशे सत्तावन्नला लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि सेफ बी एफ तय्यबजी हे काँग्रेसच्या तिकिटावर जालना लोकसभा मतदारसंघामधून विजयी झाले, खासदार झाले. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठावन्नला लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि यामध्ये ए व्यंकटराव घारे हे एस ए एम पक्षाकडून लोकसभेवर गेले, खासदार झाले. त्यानंतर एकोणीसशे साठ रोजी निवडणुका झाल्या लोकसभेच्या आणि या ठिकाणाहून जालना लोकसभा मतदारसंघामधून आर एन राव हे काँग्रेसच्या तिकिटावर खासदार झाले, निवडून गेले. त्यानंतर एकोणीसशे बासष्टला लोकसभा निवडणुका झाल्या आणि यामध्ये श्यामराव नारायणराव हे निवडून आले, जालना लोकसभा मतदारसंघामधून खासदार झाले काँग्रेसच्या तिकिटावर. त्यानंतर एकोणीसशे सत्तावन्नला लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि यामध्ये व्ही एन जाधव हे काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आले, खासदार झाले. त्यानंतर एकोणीसशे एकाहत्तरला बाबूराव काळे हे काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढले आणि पुन्हा एकदा निवडून आले, खासदार झाले. एकोणावीसशे सत्याहत्तरला पुन्हा लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि पुंडलिक दानवे हे बी एल डी पक्षाकडून निवडणूक लढले आणि खासदार झाले. एकोणीसशे ऐंशीला बाळासाहेब पवार हे काँग्रेसच्या तिकिटावर खासदार झाले, जालना लोकसभा मतदारसंघामधून निवडून आले. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याऐंशीला पुन्हा निवडणुका झाल्या आणि यावेळी बाळासाहेब पवार हे पुन्हा एकदा निवडून आले काँग्रेसच्या तिकिटावर. त्यानंतर एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये पुन्हा निवडणुका झाल्या आणि यावेळी पुंडलिक दानवे हे बी जे पीकडून निवडून आले, बी जे पीकडून खासदार झाले. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णवला या ठिकाणी निवडणुका झाल्या आणि यावेळी अंकुशराव टोपे हे काँग्रेसकडून खासदार झाले, लोकसभेमध्ये गेले. त्यानंतर एकोणीसशे शहाण्णवला या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि उत्तमसिंग पवार हे बी जे पीकडून जालना लोकसभा मतदारसंघामधून निवडून आले, खासदार झाले. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला पुन्हा एकदा निवडणुका झाल्या आणि या निवडणुकामध्ये उत्तमसिंग पवार हे पुन्हा एकदा खासदार झाले, लोकसभेमध्ये गेले. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवला या ठिकाणी निवडणुका झाल्या आणि या निवडणुकामध्ये पहिल्यांदा रावसाहेब दानवे हे भाजपकडून निवडून आले, खासदार झाले. एकोणीसशे नव्याण्णव नंतर दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीस अशी पाच टर्म रावसाहेब दानवे यांनी गाजवली आणि सलग पाच वेळा निवडून येण्याचा मान रावसाहेब दानवे यांनी मिळवला. आता दोन हजार चोवीसची निवडणूक राज्यामध्ये चालू आहे आणि सगळं मतदान हे मतपत्रिकेमध्ये गेलेलं आहे. त्याचा निकाल चार जून रोजी येणार सुद्धा आहे. आता दोन हजार चोवीसला रावसाहेब दानवे यांना ही निवडणूक जड जाऊ शकते, कारण की त्यांच्यासमोर कल्याण काळे यांचं आव्हान असणार आहे आणि या ठिकाणी अपक्ष मंगेश साबळे हे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात असणार आहेत. आता महाराष्ट्रामध्ये जालना लोकसभा मतदारसंघामध्ये जे काही खासदार झालेत आपण त्यांची यादी पाहिली. आता दोन हजार चोवीसला जालना लोकसभा मतदारसंघामधून कोण खासदार होईल, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.